नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण परिमितीय चाचणीमधील ancova म्हणजे Analysis of Variance ही संकल्पना समजून घेतली होती. आजच्या भागात आपण परिमितीय चाचणीमधील दुसरी जी काही चाचणी आहे ती म्हणजे सहप्रसरण विश्लेषण, त्याला Analysis of Co-variance आणि ancova अशी संकल्पना आपण म्हणू शकतो. आता हे सहप्रसरण विश्लेषण म्हणजे काय, की हे प्रसरण विश्लेषणाचंच काय आहे, विस्तारित रूप आहे. जे आपण मागील भागामध्ये बघितलेलं होतं ancova, तर त्याचंच सह म्हणजे प्र-, प्रसरण विश्लेषण जे आहे त्याचंच काय आहे, एक विस्तार केलेलं असं स्वरूप आहे. आता हे प्रसरण विश्लेषण ही संकल्पना सुद्धा आर ए फिशर यांनीच काय केलेली आहे, शोधून काढलेली आहे. म्हणजेच काय की प्रयोग करण्यापूर्वी आपलं जे काही चल असतं, ज्या चलांवर आपल्याला नियंत्रण करता येत नाही, तर त्यावर सहप्रसरण विश्लेषण या सांख्यिकीय तंत्राद्वारे आपल्याला काय करता येतं, नियंत्रण हे ठेवलं जात असतं. कारण तुम्हाला हे प्रायोगिक पद्धतीमध्ये याचा जास्तीत जास्त काय होत असतो, उपयोग होत असतो. त्याच पद्धतीने शैक्षणिक संशोधन ज्यावेळेला तुम्ही करत असता त्यावेळेला दोन समतुल्य गट ज्यावेळेला आपल्याला करायचे असतात त्यावेळेला कधी कधी आपल्याला ते दोन समतुल्य गट करता येत नाही, कधी कधी ते अडचणीचं होत असतं. तेव्हा अचूकता राहावी किंवा नेमकेपणा राहावा यासाठी समतुल्य गटांवर प्रायोगिक पद्धतीने आपण वेगवेगळ्या चाचण्या किंवा कसोट्या देऊन आलेले जे काही निर्णय असतात ते निर्णयाचं विश्लेषण करता केलं जातं. ज्या माध्यमातून आपण अशा प्रकारचं विश्लेषण करत असतो त्या विश्लेषणाला आपण सहप्रसरण विश्लेषण म्हणजेच Analysis of Co-variance असं त्याला काय केलं जातं, म्हटलं जातं. अतिशय सोपी आणि साधी ही पद्धत आहे. म्हणजे ancova आणि ancova या परिमितीय चाचणीमधील जे काही चाचण्या आहेत त्याची संकल्पना आपण समजून घेतली. आता बरेच विद्यार्थी काय करत असतात, पियर्सन आर म्हणजे सहसंबंध गुणक जो आहे आणि त्याच पद्धतीने टी परीक्षिका याचा जास्तीत जास्त वापर करत असतात. पण जेव्हा दोन किंवा दोनापेक्षा जास्त मध्यमाना म्हणजे नमुन्याच्या आधारे तुम्हाला जास्त मध्यमान मिळत असतात, म्हणजे अनेक मध्यमान किंवा दोनापेक्षा जास्त मध्यमान जी मिळत असतात त्यावेळेला आपण ancova किंवा ancova ही प्रस ही विश्लेषण पद्धती जी आहे त्याचा काय करत असतो, वापर करत असतो. अशा रीतीने मित्रांनो आता आपण परिमितीय चाचणीतल्या ज्या काही वेगवेगळ्या चाचण्या होत्या त्यामध्ये आपण काय केलेलं आहे की पियर्सनचा आर आहे किंवा टी परीक्षिका आहे, ancova आहे, ancova आहे, या चारही संकल्पना आपण काय केलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत. पुढील भागात आपण अपरिमितीय चाचणी जी आहे ती संकल्पना आपण या अगोदर समजून घेतलेली आहे, त्यातील काय स्क्वेअर ही जी काही चाचणी आहे ती नेमकी काय आहे याबद्दल आपण विश्लेषण करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.